नमस्कार मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही आवडीने पाहिलात, लाईक पण केलात आणि अजून पण तुम्ही चॅनलला पण सबस्क्राईब करत नाही आहात. जर का व्हिडिओ हाही आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे मला पण व्हिडिओ बनवायला एक हुरूप येतो म्हणतो ना आपण. तर आज पण आपण मर्चंट नेव्ही या फील्डमध्ये कसं जॉईन व्हायचं किंवा तुम्ही दहावी किंवा बारावी उत्तीर्ण असाल सायन्स साईडनं बारावी, तर या फील्डमध्ये कोणकोणते कोर्सेस आहेत किंवा हे फील्ड कसं जॉईन करायचं हेच मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर वेळ न वाया घालवता व्हिडिओ लगेच स्टार्ट करूयात.
आता आपण सर्वप्रथम मर्चंट नेव्ही म्हणजे काय हे जाणून घेऊयात, कारण का बहुतांश लोकांना अजूनही मर्चंट नेव्ही म्हणजे काय हेच माहिती नाही आहे. तर सर्वप्रथम मी सांगतो की मर्चंट नेव्ही हा एक जहाजांचा समूह असतो. याचं काम नक्की काय आहे? एका देशातून दुसऱ्या देशात जड मालाची वाहतूक करणे हा आहे. आणि हा जो व्यवसाय आहे हा आंतरराष्ट्रीय व्यापाराचा एक आवश्यक भाग मानला जातो आणि ही जी वाहतूक आहे ती सर्वात स्वस्त वाहतूकही मानली जाते आणि बहु बहुतेक आयात निर्यात जी आहे ती जहाजांद्वारेच केली जाते. आणि ज्या उमेदवारांना म्हणजे नाही का विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींना या क्षेत्रात चांगली कमाई करायची आहे किंवा आर्थिकदृष्ट्या स्टेबल व्हायचं आहे त्यांच्यासाठी मर्चंट नेव्ही हा बेस्ट ऑप्शन आहे. मर्चंट नेव्ही जर का या क्षेत्रात विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींना यायचं असेल तर त्यासाठी कोणकोणते कोर्स लागतात हे आपण पुढे आता सविस्तर पाहूयात. सर्वप्रथम एक जो आहे तो बी टेक मरीन इंजिनिअरिंग, दोन B Tech harbour and ocean engineering, तीन डिप्लोमा इन मरीन इंजिनिअरिंग, चार B B A logistic and supply chain management, पाच मरीन इंजिनिअरिंग, सहा M B A shipping and logistic management, सात M B A shipping finance, आठ B Tech naval architecture and offshore engineering, नऊ जी पी रेटिंग, दहा डिप्लोमा इन नॉटिकल सायन्स, अकरा हायर नॅशनल डिप्लोमा, बारा बी बी ए शिपिंग, तेरा higher national diploma nautical science, चौदा B E harbour and ocean engineering. हे दहा ते पंधरा जे कोर्स आहेत या कोर्सद्वारे आपण मर्चंट नेव्ही जे फील्ड आहे ते जॉईन करू शकतो. आता त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते हे आपण सविस्तर पुढे जाणून घेऊयात.
आता जो बॅचलर्स कोर्स आहे त्यासाठी विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीने बारावी कंप्लीट केलेली असावी. त्यामध्ये सर्वप्रथम फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ हे तीन विषय असणे अनिवार्य आहे आणि त्यात जे मार्क म्हणतो आपण पर्सेंटेज ते साठ टक्क्याच्या वर असावे किंवा कमीत कमी साठ टक्के असावे आणि वयोमर्यादा जी आहे ते सतरा ते पंचवीस वर्ष आहे.
आता आपण डिप्लोमा कोर्ससाठी पाहूयात. डिप्लोमा कोर्स बहुतांश एकाच वर्षाचा असतो. त्यासाठी पी सी एम असणे आवश्यक आहे आणि यासाठी जी वयोमर्यादा आहे ते जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष इतकी असावी.
की म मी मगाशी कोर्सेस सांगताना मगाशी म्हणालो की जी पी रेटिंग, तर जी पी रेटिंग हा जो कोर्स आहे तो सहा महिन्याचा आहे. त्यासाठी सायन्स, इंग्लिश अँड मॅथ्स असणं आवश्यक आहे. किमान पन्नास टक्के असणं आवश्यक आहे इंग्लिशमध्ये पण आणि ओव्हरऑल पण. आणि यासाठी जी वयोमर्यादा आहे ती साडेसतरा ते पंचवीस वर्ष इतकी आहे. आता जे पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, म्हणजे ज्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केली, त्यांच्यासाठी एक वर्षाचा कोर्स आहे, तो म्हणजे G M E, graduate marine engineer. आणि याची जी वयोमर्यादा आहे ती जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष इतकी आहे.
मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि या व्हिडिओतून तुम्हाला नक्कीच या फील्डबद्दल चांगली माहिती मिळाली असेल. आणि जसं की आपण मागच्या वेळेस चर्चा केली होती की कुठे जर का तुम्ही आर्टिकल वगैरे वाचलं की मर्चंट नेव्हीमध्ये मोठी भरती आहे तर त्यावर बळी पडू नका. तसंच मला मी काम करत असताना एक दोन आर्टिकल दिसले, ते पहिले काय आहेत ते तुम्ही बघा, त्यानंतर आपण सविस्तर चर्चा करूयात. आर्टिकल पाहिलेत तर या आर्टिकलवर एक साईट असते, या साईटवर तुम्हाला सांगितलं जातं की तुमची पूर्ण डिटेल्स भरा. त्यानंतर म्हणतात की दोनशे रुपये तीनशे रुपये हे चार्जेस आहेत आणि हे जे दोनशे तीनशे रुपये तुम्ही भरले त्यानंतर काय करतात, ही जी साईट असते हे ते बंद करून टाकतात आणि ते जे तुमचे दोनशे तीनशे रुपये असतात ते वाया जातात. सो प्लीज अशा कोणत्याही साईटवर लक्ष देऊ नका किंवा अशा आर्टिकलला बळी पडू नका. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर सांगितलं आहे की तुम्ही मर्चंट नेव्ही हे फील्ड कसं जॉईन करू शकता आणि कसं नाही. सो व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.